नमस्ते, Meena's Kitchen रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत गव्हाच्या पिठाचा केक. अतिशय साधी आणि सोपी, घरामध्ये जे साहित्य उपलब्ध आहे त्यामध्येच आपण हा केक आज बनवणार आहोत. यासाठी लागणारे साहित्य म्हणजे सर्वात प्रथम आपल्याला इथे कुकर लागणार आहे. हा कुकर आपल्याला एक 10 मिनटं स्लो हीटवरती गॅसवरती तापून घ्यायचा आहे. यामध्ये एक खाली जाळी ठेवून घ्यायची आहे. त्या स्टँडवरती एक स्टीलचा मोकळा डबा ठेवून घ्यायचा आहे. चला तर एक 10 मिनटं झाल्यानंतर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. हा केक बनवण्यासाठी आपल्याला येथे 2 वाटी गव्हाचे पीठ, 1 पाऊण वाटी दूध, 1 पाऊण वाटी साधं खाण्याचं तेल, 1 वाटी किसलेला गूळ, काही ड्रायफ्रूट्स, बेकिंग पावडर, खाण्याचा सोडा आणि कोको पावडर व थोडंसं चवीपुरतं मीठ लागणार आहे. आता आपण गव्हाचे पीठ एका चाळणीमध्ये चाळून घेणार आहोत. त्यामध्येच आपल्याला कोको पावडर, त्यानंतर 1 टेबलस्पून बेकिंग पावडर, अर्धा टेबलस्पून खाण्याचा सोडा आणि गुळाचं आणि जायफळाचं कॉम्बिनेशन चांगलं होतं म्हणून आपण थोडंसं जायफळ येथे किसून टाकणार आहोत. हे सर्व घटक आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचे आहे.
जायफळाने आपला केक मस्त सुगंध येतो. यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये किसलेला गूळ आणि दूध, तेल एकत्र मिक्स करून मिक्सरला फिरवून घेणार आहोत. गुळाचे खडे बिलकुल राहिले नाही पाहिजेत. खडे जर राहिले तर आपल्या केकला बबल्स तयार होऊन केक चांगला फुलत नाही, म्हणून एकदम बारीक गूळ आपल्याला इथे पिसून घ्यायचा आहे. आता हे सर्व घटक आपल्याला चाळणीच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून चाळून घ्यायचे आहेत. हे सर्व घटक आपण व्यवस्थित येथे मिक्स करून घेतलेले आहे. चाळल्यामुळे ते व्यवस्थित मिक्स होतात. आता आपण गूळ, तेल आणि दूध याचं मिश्रण यामध्ये ॲड करणार आहोत. हे बेटर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आपण जो केक बनवतोय तो अतिशय पौष्टिक असा आहे. सर्व साहित्य त्यामध्ये आपल्या शरीरासाठी आवश्यक असे असणारे आहे. मैद्याचा वापर आपण इथे केलेला नाही, गव्हाचा वापर केल्यामुळे आणि जायफळ, ड्रायफ्रूट्स हे सर्व घटक आपण इथे ॲड केलेले आहे. केकचं बेटर मस्त छान तयार झालेले आहे. इथे चवीपुरतं मीठ टाकून घेते. थोडंसं ड्रायफ्रूट्स आपण इथे यामध्ये ॲड केलेले आहे. हे पहा, जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, सो मीडियम मस्त आपलं हे बेटर तयार झालेले आहे. आता येथे मी एका कुकरच्या डब्याला 1 टेबलस्पून तेल टाकून घेतलेले आहे. हे तेल आपल्याला व्यवस्थित असं कुकरच्या डब्याला सर्व बाजूंनी लागलं जाईल असं लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला केक खाली चिकटणार नाही. तेल शक्यतो आपण खाण्याचंच वापरायचं आहे. जास्त स्मेली तेल आपण इथे वापरायचं नाही, कारण आपला केक मग उग्र होतो. चला आता आपण हे या भांड्यामध्ये टाकून घेऊया. अशा प्रकारे सर्व मिश्रण आपण हे या कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहे. हा आपला डब्बा थोडासा आपण असा हे करून घ्यायचा आहे. ठोकल्याने त्याच्यामध्ये जे बबल्स तयार होतात ते बबल्स राहत नाही, म्हणून थोडासा हा आपल्याला हलवून घ्यायचा आहे व्यवस्थित. आता थोडेसे आपण यामध्ये जे आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स ॲड करून घेऊया.
ड्रायफ्रूट्स टाकणं ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर टाका, नसेल तर काहीही गरज नाही. घरच्याच साहित्यामध्ये आपण हा केक तयार केलेला आहे. 10 मिनिटं आपण स्लो हीटवरती कुकरही तापून घेतलेला होता. कुकर व्यवस्थित तापून झालेला आहे. आता आपण कुकरचा हा केकचा दुसरा डबा येथे ह्या डब्यावरती ठेवून घेणार आहोत. मी येथे कुकरच्या झाकणाची रिंग काढून घेतलेली आहे आणि हे झाकण आपल्याला ह्या कुकरला लावून घ्यायचं आहे. तर शिट्टीही काढून घ्यायची आहे. एक 25 ते 30 मिनिटांमध्ये आपल्याला हा स्लो हीटवरती केक बेक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कुकरचं झाकण शिट्टी व रिंग काढून आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. अशा प्रकारे एक 30 मिनिटांमध्ये आपला हा केक येथे तयार झालेला आहे. केक व्यवस्थित बेक झाला का नाही ते आता आपण पाहू. पहा, एकदम व्यवस्थित आपला हा केक बेक झालेला आहे. हे पहा, मस्त आपल्या केकला जाळी आलेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. अतिशय सोपी आणि घरातल्या सामानामध्ये ही आपली रेसिपी येथे तयार झालेली आहे. अशा प्रकारे अर्ध्या तासामध्ये आपला हा गव्हाच्या पिठाचा केक येथे तयार झालेला आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.